श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. सर्व अडचणी दूर होतील, सुख समृद्धी प्राप्त होईल. दत्त महाराजांचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. भक्तांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठीच दत्त महाराजांनी मनुष्याचा वेश धारण केला आहे. सायंदेवना माहीत होतं की यवनाने त्यांना जीवे मारण्यासाठी बोलवलं आहे, तरी त्यांनी मुलं, नातवंडे, सुख समृद्धी, पैसा न मागता माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो हा आशीर्वाद मागितला. जो मनात श्री गुरूंचे चिंतन करतो त्याच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते, त्याला कसलीही भीती राहत नाही, त्याला मृत्यूचीही भीती नसते. ज्याच्यावर श्री गुरूंची कृपा असते त्याला यमाची भीती नसते. अध्याय 14वा. क्रूरयवन शासन सायन देव वरप्रदान. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्योय नमः. श्री कुलदेवताय नमः. नामधारकाने सिद्धयोग्यांना नमस्कार केला व जय जयकार करून म्हणाला, अहो योगीश्वर, तुम्ही प्रत्यक्ष ज्ञानसागर आहात. आता मला गुरुचरित्रातील पुढचा कथा भाग सांगा, त्यामुळे मला ज्ञानाची प्राप्ती होईल. पोटदुखी असलेल्या ब्राह्मणांवर श्री गुरु प्रसन्न झाले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगावे लागेल. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्ध योगी म्हणाले, बा शिष्य ऐका, श्री गुरुचरित्र म्हणजे भक्तांसाठी कामधेनूच आहे. श्री गुरूंनी ज्याच्या घरी भिक्षा मागितली त्या सायंदेव ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले. ते सायदेवाला म्हणाले, तू माझी सेवा केलीस त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्मास येतील. श्री गुरूंनी असा आशीर्वाद दिला असता सायंदेवाला अतिशय आनंद झाला. श्री गुरूंच्या चरणांना पुन्हा पुन्हा वंदन केले. श्री गुरूंचा जय जयकार करीत तो म्हणाला, गुरुदेव, आपण त्रिमूर्तीचा अवतार आहात. केवळ ज्ञानामुळे तुम्ही लोकांना मनुष्य वाटता. तुमचे महात्म्य वेदांनाही समजत नाही. तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश आहात.
आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना सन्मार्गाला लावण्यासाठीच तुम्ही मनुष्याचा वेश धारण केला आहे. मी तुमचे महात्म्य वर्णन करू शकत नाही. तथापि माझी आपणास एक प्रार्थना आहे. माझ्या कुळात भक्तीची परंपरा कायम राहो. माझ्या कुळातील सर्वांना पुत्राची सुखे प्राप्त होत. शेवटी परलोकी त्यांना सद्गती लाभो. अशी प्रार्थना करून सायंदेव म्हणाला, गुरुदेव, मी सध्या एका मोठ्या संकटात आहे. मी ज्या यवनाकडे सेवाचारीसाठी करतो तो अत्यंत क्रूर दुष्ट बुद्धीचा आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. आज त्याने मला मारण्याचे ठरवले आहे. त्यासाठीच त्याने मला बोलवले आहे. आज मी त्याच्याकडे गेलो की तो नक्कीच माझे प्राण घेईल. गुरुदेव, आज मला तुमचे चरण दर्शन झाले असतानाही मला त्या यवनाकडून मरण कसे येणार? सायंदेव असे म्हणाला असता श्री गुरु त्याच्या मस्तकावर वरद हस्त ठेवून म्हणाले, तू कसलीही काळजी करू नकोस. तू मनात भीती न बाळगता त्या यवनाकडे जा. तो तुझे काहीही वाईट करणार नाही. तो तुला अगदी प्रेमाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू परत आलास की मी येथून जाईल. तू माझा भक्त आहेस. तुला वंश परंपरागत सर्व सुखे प्राप्त होतील. तुझ्या वंशवेलीचा विस्तार होईल. तुझ्या घरी लक्ष्मी कायम वास करील. तुझ्या कुळातील सर्वजण शतायुषी होतील. गुरूंनी असा वर दिला असता आनंदित झालेला सायंदेव त्या यवनाकडे गेला. सायंदेवाने त्या यवनाकडे पाहिले. तो म्हणाल, तो क्रूर यवन त्याला यमासारखा वाटला. सायंदेवाला पाहताच तो यवन क्रोधाने लाल लाल झाला. त्याला तो अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसू लागला. हा काय चमत्कार आहे हे त्याला समजेना. तो अत्यंत संतापलेला तो यवन घरात गेला. त्याला चक्कर येऊ लागली. तशा स्थितीत तो आडवा झाला. त्याला झोप लागली. त्याला एक स्वप्न पडले. कोणीतरी एक तेजस्वी ब्राह्मण त्याच्या शरीरावर शस्त्राचे घाव घालून त्याचे अवयव तोडीत आहे. अत्यंत घाबरलेल्या त्या यवनाला जाग आली. तो धावतच घराबाहेर आला व भयभीत होऊन म्हणाला, आपल्याला इकडे कोणी बोलवले? आपण कृपा करून परत जा. अशी विनंती करून त्या यवनाने सायनदेवाला वस्त्र अलंकार देऊन निरोप दिला. सायनदेवाला आनंद झाला. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याच्या जीवावर बेतलेले संकट नाहीसे झाले होते. तो मनात श्री गुरूंचे चिंतन करीत होता. ज्याच्या हृदयात गुरुस्मरण चालू असते त्याला कसलीही भीती राहत नाही. त्याला मृत्यूची देखील भीती नसते. ज्याच्यावर श्री गुरूंची कृपा असते त्याला यमाची भीती नसते. त्या यवनाने सायनदेवाला परत जाण्याची विनंती केली असता आनंदित झालेला सायनदेव धावतच गुरूंकडे गेला. म्हणजे श्री नरसिंह सरस्वतींना भेटण्यासाठी गेला. नदी तीरावर सद्गुरू म्हणजे श्री नरसिंह सरस्वती आपल्या शिष्यांच्या समवेत बसले होते. सायनदेवाने श्री गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याने श्री गुरूंचे स्तवन करून त्यांना सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळी आम्ही आता दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात आहोत असे श्री गुरूंनी सांगितले. हे ऐकताच सायनदेव हात जोडून म्हणाला, गुरुदेव, मलाही तुमच्या बरोबर न्या. तुमच्याशिवाय मी एक क्षणही राहू शकत नाही. आपणच रक्षण करते आहात. आपल्यामुळेच मला जीवन दान मिळाले आहे. भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा आणली, त्याप्रमाणे तुम्ही मला भेटला आहात. आपण भक्तवत्सल्य आहात, मग माझा त्याग का करता? आता काही झाले तरी मी आपल्या बरोबरच येणार. असे म्हणून सायनदेवाने श्री गुरूंच्या चरणांना मिठी मारली. सायनदेवाने अशी विनवणी केली असता प्रसन्न झालेले श्री गुरु नरसिंह सरस्वती त्याला समजवीत म्हणाले, सायनदेवा, आम्ही दक्षिणेकडे तीर्थयात्रेसाठी जात असलो तरी 15 वर्षांनी पुन्हा तुला दर्शन देऊ. आम्ही तुझ्या गावाजवळच राहू. मग तू आपल्या पुत्रपुत्रासह मला भेटावयास ये. आत्ता तू कसलीही चिंता करू नकोस. तुझी सर्व संकटे नाहीशी झाली आहेत. असे आश्वासन देऊन श्री गुरूंनी सायनदेवाच्या मस्तकावर वरद हस्त ठेवला. मग ते आपली शिष्यांसह तीर्थयात्रा करत वैजनाथेक्षरीला आले. तेथे ते गुप्तपणे राहिले.
ही कथा ऐकल्यावर नामधारकाने सिद्धांना विचारले, श्री गुरु नरसिंह सरस्वती वैद्यनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले? ज्यांचे ते शिष्य होते त्यांना कोठे ठेवले? सर्व इच्छा पूर्ण करणारे श्री गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनूच आहे. सिद्धयोगी ते नामधारकाला सविस्तर सांगत आहेत. श्री गुरुसिंह सरस्वती दक्षिणेकडे तीर्थयात्रेला गेले. ती सुरत कथा पुढील अध्यायात आहे. ती ऐकण्यासाठी मन एकाग्र करा. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदान नावाचा अध्याय 14वा येथेच समाप्त होतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा अध्याय आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.